पोलीस, Valmik karad, सुदर्शन घुले, खंडणी नव्हतीच, हा इलेक्शन फंड होता. चोवीस नऊ दोन हजार चोवीसचा व्हिडिओ आहे. काळातल्या इलेक्शनसाठी लागणारा पैसा हा असा हप्त्यातनं, खंडणीतनं, दादागिरीतनं वसूल केला जायचा. सर्वात धक्कादायक मध्ये म्हणजे ह्यात पोलीस दिसतोय. मी वारंवार आरोप करतोय की पोलीस यंत्रणा आणि Valmik karad आणि तेव्हाचे पाल यांची हातमिळवणी आणि त्याच्यातनं वाढलेलं गुन्हेगारी हे सूत्र आहे. याच्यापेक्षा मोठा काय पुरावा हवा तुम्हाला की पोलीस, वाल्मिक आणि सगळे खुनातले आरोपी एकत्र दिसत आहेत. तरी जर गव्हर्नमेंट म्हणत असेल की आम्हाला पुरावाच सापडत नाही. पहिली गोष्ट म्हणजे हँड इन ग्लोव्ज सगळ्या गुन्ह्यांमध्ये हा राजेश पाटील नावाचा जो गुंड पोलीस पोलीस अधिकारी आहे त्याला सहआरोपी करा, त्याला आरोपी करा, सहआरोपी नाही आरोपी करा. कारण का मास्टर माइंड आणि मास्टर माइंड गेम सेट करणारा ह्या सगळ्यांचा हुकमेचा ताबेदार कोण होता तर राजेश पाटील. त्यामुळे आता महारा कोडं सुटलं. पोलीस, Valmik karad, सुदर्शन घुले, विष्णू चाटे, एक सुदर्शन घुलेचा भाऊ पण त्याच्यात आहे, त्या ह्याच्यात कॅमेऱ्यात रेकॉर्ड झाले त्याच्यामध्ये. सरकारने योग्य आता सरकारला कशाची वाट बघायची? म्हणजे सरकारने काय लावलंय काय? काल अक्षय शिंदे उघडा पडला, रॉबिनहुड व्हायचं होतं ते रॉबिनहुड उघडं पडलं. तो अक्षय शिंदेच्या गुन्हेगार आहे म्हणजे त्या प्रकरणामध्ये संजय इन्स्पेक्टर आहे, त्याला गाडीत बसवला कोणी? चर्चा केली कोणी? कोण अधिकारी होते जे संजय शिंदे बरोबर चर्चा केली? तुम्हाला माहित नसेल तर पुढच्या आठ दिवसात मी नावं सांगतो. ह्या असल्या गोष्टींमुळे महाराष्ट्राच्या पोलिसांची दादागिरी खतम होत चालली आहे. मुंबईत किंवा महाराष्ट्रात भाई एकच, दादागिरी एकाचीच चालणार पोलिसांची. हे जे नवीन जन्माला येत आहेत ना, हे राजकीय हस्तक आहेत आणि ह्या राजकीय हस्तकांतर्फे आपली राजकीय गणित सेट करणं. मुख्यमंत्री डवॉसला आहेत, मुख्यमंत्री बघतात की नाही मला माहित नाही, पण आता हे सगळं मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांनी निर्णय घ्यावा महाराष्ट्राच्या हिताचा. अक्षय खून प्रकरण, हे संतोष देशमुख खून प्रकरण, हा हप्त्याचा व्हिडिओ, ह्याच्यातनं पोलीस गुन्हेगारीकरणामध्ये सामील झाले आहेत याचं उत्तम उदाहरण. महाराष्ट्र पोलिसांना वाचवण्याची वेळ आली आहे. आमच्या राज्यात राशी पोलिसी ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये होणार नाही याची सतर्कता आपण बाळगावी अशी आमची विरोधी पक्षातर्फे आपल्याला मागणी आहे. हे त्यांच्या घरातला आपापसातला वाद आहे. आता जनतेने एवढं पाशवी बहुमत दिलंय त्यावरती आता जवळजवळ पाशवी बलात्कार करतायत, त्याला काय करणार? काय ते, ते म्हणतात ना आता पाच वर्षानंतर बघू यार, आता काय तुम्ही म्हणती म्हणतात की चार टक्क्याचा भ्रष्टाचार हा सगळ्या योजनांमध्ये, म्हणजे माननीय कृषी मंत्री हे राजमान्यता देतोच होणार. एवढा असा भ्रष्टाचाराला पाठिंबा देणारे हे महाराष्ट्रातले पहिले मंत्री. होणार भ्रष्टाचार चार टक्के मान्य आहे. कितीच आहे बघा, आणि त्यांचे चार टक्के बाजूला काढा, एका खात्याचं बजेट निघेल त्याच्यात. आले होते, अहो बीडमध्येच खून झाला का? अख्ख्या महाराष्ट्राच्या जिल्ह्या जिल्ह्यामध्ये खून होतात. म्हणजे सब माफ है, हमाम में सब नंगे है. तसं सगळ्याच योजनांमध्ये चार टक्के भ्रष्टाचार आहे. चार टक्के भ्रष्टाचार सगळ्याच योजनांमध्ये, मग माझ्या योजनेला कशाला बंदी करताय? त्यांचं म्हणणं बरोबर आहे, काय चुकीचं आहे? किरीट सोमय्या एवढे वर्ष ओरडतायत की काय करायचं ते करा आणि बाहेर काढा ना. दररोज बाकी बाकी कुठलं काही दिसत नाही ना, दिवट सूट बांगलादेशी, बांगला नाही एकदा पकडून जे सोडायचे मारायचे गोळ्या घालायचे करून टाका ना. कोणी अडवलंय तुम्हाला? आम्ही अडवलंय का? कॉन्ट्रॅक्टर मध्ये तो काम करत होतो, कॉन्ट्रॅक्टर कोणाचा आहे? कॉन्ट्रॅक्टर कोणाचा आहे? आता प्रत्येकाचं म्हणून नाही म्हणून आम्ही आपलं सोडून देतो. मग सांगा ना, जो कॉन्ट्रॅक्ट पॉईंट झाला आहे, जो कॉन्ट्रॅक्टर काम करतोय.